जर नारळ नासका निघाला तर आपण म्हणतो पावन झाला, पण माणूस नासका निघाला तर? नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. सकाळी सूर्यदेवाचं दर्शन घेत जोडीनं गावात पोहोचलो. गेल्या गेल्या आहे ना गणभाऊच्या दुकानातून एक नारळ घेतला आणि दुसऱ्या गणभाऊला म्हणलं देवर एवढा सोलून. राजू मामाचं चाललं होतं इकडं पाणी शिपायचं काम आणि गावातलाच प्रत्येक जण इकडं नारळ घेऊन कमवून येत होता. तर आज होती पवनपुत्र हनुमान जयंती, त्याच्यामुळं सगळेजण आज मारुतीरायाचं दर्शन घ्यायला येणारच होते. इकडं बसलं ना मंदिराच्या बाहेर परसाद ऑटोमॅटिक भेटत बरं का. मारुतीरायाची खूप छान अशी सजावट झाली होती. इकडं फुलांची आरास मांडली होती, मस्तपैकी दिवे लावले होते आणि इकडं प्रसाद तर काय कमीच नव्हता. मारुती मंदिर आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे दोन्ही मंदिर आमचे एकाच ठिकाणी बरं का गावात, त्याच्यामुळे इकडे विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. सगळ्यांना प्रसाद वाटायला सुरुवात केली. जेव्हा नारळ चांगला निघाला तो गेला घरी आणि बाकीचा देवाच्या दारी. अमर भाऊनी इकडे अभिषेकाला सुरुवात केली होती, अभिषेक पार पाडला. त्याच्यानंतर वेळ होती विठ्ठल रुक्मिणीच्या आरतीची आणि आजच्या आरतीचा मान होता आपल्या परिवाराला, त्याच्यामुळेच आपण फॅमिली सहित आलो होतो. पण आजची आरती केली होती नानानी नाकीनी. आरती झाल्यानंतर महत्त्वाचा जो प्रोग्राम असतो तो म्हणजे प्रसाद वाटप. आणि आजच्या प्रसादात होते फुटाणे, राजगिऱ्याचे लाडू आणि मुख्य म्हणजे टरबूज. मग हे सगळं बघून मन कसं झालं, आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हनुमान.